हे बा भाग्यश्री लावू राहिले आता शेंगदाणे. या साईडला अशा पद्धतीने शेंगदाणे लावत्या. मक्का लावली आम्ही मागाशी. हे वावर इकडं त्या साईडला त्या साईडला लावलं तूर, इकडून लावले आता भुईमुंग.
आमचं वावर
भुईमुंग म्हणजे आपल्या आपल्या अहमदनगर साईडला भुईमुंग म्हणत्या शेंगदाण्याला, आणि या साईडला बिलाईत म्हणत्या, विलाईत.
बिलाईत. आम्हाला पण प्रश्न पडला होता बिलाईत म्हणजे काय नेमकं. आमचं गाव असून आम्हालाच माहित नाही इकडे काय म्हणतात कशाला. तिकडं बैल
तिकडं अजून ते चालू आहे आता. तिकडे झाली मक्का लावून सनी मक्का ते हे करू राहिले,
भाऊ आत्या बसेल,
ते बसले तिकडे. हे बाकीचे मेंबर इकडे मागे लावू राहिले त्या साईडला.
आम्ही लय कामाचे ना म्हणून आम्ही पुढं,
झालो आता लई कामाची.
आम्ही लय कामाचे.
या साईडला ही अद्रक लावलेली, इथं अजून काही उगली नाही अद्रक. इकडं अद्रक आहे, इकडं Bhagyashree लावू राहिली शेंगदाणे बिलाई.
लय फास्ट लावते मी तुमच्या आत्मा.
पाण्या पाऊस चालू आहे, मरणाचा पाऊस चालू आहे, त्या पावसामुळे चालू आहे पटापट.
हा पाऊस झाला इकडं,
फुल पाऊस आहे.
जास्त नाही झाला, थोडासाच झालाय. आणि वमन सृष्टी ठेवलेत खरी.
चालेल.
चला मग, तुमच्या इकडं काय काय म्हणतात, मक्काला काय म्हणतात आणि काय तुरीला काय म्हणतात. सर असंच की मक्का पण अशी टाकली, तूर पण अशी टाकली आम्ही, कारण इकडं अशीच लावते. मम्मीच्या त्यांच्या इकडे वेगळी लावते, गावाची वेगळी वेगळी पद्धती असते.
मम्मीच्या इकडं म्हणजे मम्मी बीडला आहे, बीड साईडला.
हा बीट साईडला वेगळी लावते, गावगावच्या पद्धती राहतात. तुम्ही सांगा तुमच्या इकडं कशी लावतेत कमेंट करून आम्हाला. इकडं चाललाय आराम बघा आत्याने आपल्या.
चालेल.
चला मग बाय बाय.
इकडे bye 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 bye
जवळ आली बकेट घेऊन पाठी मग.
bye bye. ही आली जाऊबाई,
जवळ आली हसत चालायला पळती.
भाग्यश्रीची जाऊबाई आली. दपा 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 त्यांनी लावून दिले आणि बाजूला झाली.
हा राहिले.
हा तिथं बी कमी पडलं, ते कोपऱ्यापाशी आडवं पाय टाकेल ना तिथं. चालेल मग ठेवू का मग? सांगा आम्हाला कमेंट करून सनी. बाय बाय कर रे, bye bye.
Bye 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 bye.